नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मला माहिती आहे मी तुमच्या सगळ्यांचं प्रॉमिस ब्रेक करते दरवेळी, कारण की खूप गॅप नंतर मी व्हिडिओज घेऊन येते. खूप जास्त बिझी असतो मी, दरवेळी तुम्हाला सांगत असते. आता मला हे सांगायचा पण कंटाळा आलाय, पण असो. तर आज एक स्पेशल पाहुणे आलेत आपल्याकडे, तर ते कोण आहे स्पेशल पाहुणे ते हे सांगतील तुम्हाला.
हा, आधी मला वाटतंय ना काका काकूंना त्यांचं इंट्रोडक्शन देऊ दे आणि काकांना स्पेशली सांगू दे की त्यांना येऊ का वाटलं. मला वाटतं तिथून स्टार्ट करूया.
बरं चालेल.
हा हा हा.
हा.
आम्ही पर्थला यायचो, मुलीकडे यायचं होतं, पण यायच्या आधी आम्ही दीपालीचे व्हिडिओ बघत होतो, तर ते बघून आम्हाला आवडलं आणि मग नंतर असं वाटलं की तिला एकदा तरी भेटायला पाहिजे, कारण तिचे बरेचसे इन्फॉर्मेशन आम्हाला चांगल्या माहितीचे मिळाले होते आणि चांगली माहिती देत होती आणि त्यांचे मिस्टर पण चांगली माहिती द्यायचे. गडावर फिरायला गेले तर ते त्यांना इंडियामध्ये पण आले तर सुट्टीत आले तर गडावर वगैरे जातात, ते एक तरी ट्रिप मारतात.
हा. हम्म.
इथे पण आईवडिलांना आणलं होतं, तर आईवडिलांना सगळं दाखवलं. ते पण बरंच मला वाटलं की अरे बाबा चांगलं आहे, चांगले संस्कार आहेत आणि चांगले मुलं आहेत, त्याच्यामुळे एकदा तरी हिला भेटावं अशी माझी इच्छा
हम्म. हम्म.
हो
होती आणि यांना भेटून चांगलं वाटलं आणि आमच्या खूप जवळचे झाले येऊन.
हम्म. हा. हा. अरे म्हणजे काका काकूंचं इंडियातलं वास्तव्य आहे ते निगडी प्राधिकरण आणि आणि त्यांचा जे बिझनेस आहे तो चिंचवडमध्ये.
<laughs> हं. हं.
मॉन्जिनीज केक चिंचवडचा जर तुम्हाला परत तुम्ही गेला तर तुम्हाला भेटायला मिळेल काका काकूंना, कारण की आपले बरेचसे चिंचवड, पिंपरी आणि आकुर्डी एरियामधनं लोक बघतात.
हो, तिथे जा तुम्ही.
मध्ये आधी आपल्याला दोन तीन जणांनी कॉन्टॅक्ट केलं तिकडनं, तर तुम्ही नक्की जावा आणि भेटा काका काकूंना. आता त्यांनी इथे इथं आले आणि ते म्हटले की म्हणजे आपुलकी त्यांना जाणवली, त्यापेक्षा आम्हाला खूप बरं वाटतंय की आमचे पण पाल पालक आल्यासारखं आम्हाला असं वाटतं की आमचे काका काकू आलेत असं वाटतं आम्हाला. फक्त एकच प्रॉब्लेम आहे की उद्या काका काकू चाललेत आणि त्यांना एकदम शॉर्ट व्हिजिट त्यांना द्यायला मिळाली, आम्हाला ते बरोबर नाही वाटत आहे. जर जास्त वेळ मिळाला असता तर भरपूर गप्पा झाल्या असत्या आणि कदाचित कुठेतरी एखादी ट्रिप पण झाली असती आपली.
हो नाही,
आम्हाला पण ह्यांच्याशी बोलायला आवडलं असतं आणि आम्ही जस्ट आता पाच मिनिटं पहिले यांच्याशी बोलतोय, पण असं वाटत नाहीये की मी पाच मिनिटं पहिला बोलतोय, असं वाटतंय की बऱ्याच वर्षापासून ओळख आहे.
हा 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 खरंय.
आणि
यांच्याशी बऱ्याच बऱ्याच जणांचं असं मत झालेलं आहे हो ना, की जेव्हा
हा हा
हा, आणि दीपालीशी पण बोलून बरं वाटलं, तिथं पण असं वाटतं की बाबा खूप
ते
हम्म हम्म.
जवळची आहे.
Thank you काका.
नाही, आम्ही आहोतच जवळचे असं समजाच. आणि दीदीला काही, दीदी कॅमेराच्या बिहाइंड आहे, ती सेट करते कॅमेरा सगळा व्यवस्थित बघतीये ती. शौर्याचा जॉब आज दीदीकडे आहे. पण एनिवे म्हणजे आम्हाला आमच्यासाठी तर ते जवळचेच आहेत, कधीही त्यांना काही मदत लागली तर आम्ही आहेच इथं.
हो,
म्हणजे त्यांनी अर्थात त्यांची पण आम्हाला मदत होईल काहीतरी असं.
तर काका काकू मुलीकडे आलेले आहेत पर्थला, त्यांच्या इथेच असते त्यांची मुलगी स्थायिक, आत्ताच झाली आहे म्हणजे.
हम्म. हम्म. पण आपण काकाकूंचं ऍक्च्युली नाव नाही सांगितलं, आपण आडनाव सांगूयात.
हो
म्हणजे ह्या काकाकूंचं आडनाव आमचं आडनाव सेमच आहे, त्यामुळे बहुतेक आपुलकी लवकर वा लवकर तयार झाली असेल.
लवकर जास्त, हो जास्त कनेक्ट लवकर झालं असं म्हणायला हरकत नाही.
हा हा
मी त्या दिवशी तिच्याशी फोनवरूनच बोलले, तर मला एकदम असं वाटलं की जवळची कोणतरी बोलतीये आणि
ओ
हा
खास तिला भेटण्यासाठी शॉर्ट नोटीसवर आलो आम्ही तिच्याकडे आणि तिने एकदम आदरातिथ्य चांगलं मनापासून केलं.
हा हा
thank you
फटाफट बटाटे वडे केले आणि खूप चवीचे केले. ते एकदम
हा
thank you.
भारी वाटलं आम्हाला. पुढच्या वेळेला आलो तर नक्की जास्त वेळ भेटायला येऊ.
हा हा राहायलाच यायला
जास्त वेळ आणि राहायला या माझ्याकडे, राहायलाच यायचं तुम्ही.
तिचे व्हिडिओ पण अगदी इन्फॉर्मेशन देणारे असतात.
ऑस्ट्रेलियामध्ये ना.
पर्थमधले बऱ्यापैकी छान दाखवलंस तू आम्हाला.
हा
त्यामुळं कळालं की आमची मुलगी ऐश्वर्या कोणत्या सिटीत जाणार आहे, तिथलं काय काय बघायला बाय मिळेल वगैरे.
हो हो हो.
हा हा आता ऐश्वर्याबद्दल म्हणजे दीदीबद्दल सांगितलं तर ती आत्ता इथं आली, स्टुडंट विजावर होती ती आधी, आत्ता पण आहे का?
नाही.
नाही, आता पी आर आहे.
आता नाही ना, आता पी आर झाली. हा, मग आता हे हे यंग कपल आहेत, आत्ताच पर्थ मध्ये मूव्ह झाले आहेत आणि त्या कपलपेक्षा काकांना जास्त पर्थ माहिती.
आता आपल्या व्हिडिओ
<laughs>
हा
मध्ये पाहून
कारण यांचे व्हिडिओ बघत होतो मी, त्याच्यामुळं मला जरा जास्ती माहिती झाली.
तर हा हा तर तो खूप म्हणजे छान वाटलं आम्हाला गप्पा मारून काका तुमच्याशी.
हो, खूप छान वाटलं तो. आणि
आम्हाला पण बरं वाटलं.
हा
आम्हालाही खूप छान वाटलं.
ते खूप जुन्या पूर्वीपासून व्हिडिओ बघतात. माझे आई बाबा आले होते, आमच्या आई आल्या होत्या
हम्म.
हो.
तेव्हापासूनचे. आणि आमची भेट आता एक महिन्याभरापूर्वीच झाली इंडिया डे परेडला, पर्थ सिटीमध्ये आम्ही
हो
हो.
भेटलो.
हो.
तर तिथे काकू, हा नाही हा फ्रीमेंटलला भेटलो, सॉरी.
फ्रीमेंटलला फ्रीमेंटलला भेटला.
आणि तिथे मग काकू येऊन माझ्याशी बोलल्या आणि म्हटलं की तुझे व्हिडिओज मी पाहते. मला एवढं छान वाटलं तेव्हा. ऍक्च्युली फार जास्त गप्पा नव्हत्या झाल्या आपल्या,
हम्म.
नव्हत्या मारल्या.
पण आज तुम्ही घरी आलात आणि आम्हाला खूप छान वाटलं. तुम्हाला उद्या जायचंय नाही तर आज मी तुम्हाला जेवण करूनच पाठवलं असतं संध्याकाळी.
नाही, एवढं केलं बटाटे आल्यावरती आणि कामावरून आल्यानंतर फटाफट बटाटे वडे
हम्म.
हा
केले, चहा केला, छान केलं.
आणि किती हार्ड वर्किंग करतात ते दोघं याच्यावरनं कळतं ऍक्च्युली.
हम्म.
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 गुड, आवडलं.
नाही काका, असेच आशीर्वाद राहू देत तुमच्या
<laughs> अरे.
आहे आमचे
हा खरंच आहे.
आमच्यावरती.
आशीर्वाद तुमच्या मागे आहेत.
आणि ऐश्वर्या आता ते आहेतच सेटल, पण जरी त्यांना पण काही हेल्प लागली तरी आम्ही
हा
हो, नक्की
आहोत, तुम्ही
हो.
नक्की.
निश्चिंत राहा.
आता तुम्ही दोघं
म्हणजे हा
हो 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 आम्ही येत जात राहू
दोन्ही फॅमिली एकमेकांकडे जा, भेटा, बोला.
ऐश्वर्याचं हे हक्काचं माहेर आहे तशा अर्थाने.
<laughs>
जाधव फॅमिलीकडे ते कधी येऊन
येऊ शकते मोठ्या मोठ्या
जाधव.
शकतात.
बहिणीकडे हक्काने येऊ शकते ऐश्वर्या तू कधी पण.
हा.
खूप छान वाटला तुम्ही आलात आणि परत या काका.
हम्म.
हो, नक्की नक्की.
हा.
परत पुढच्या वेळेस आलं की हक्काने फोन करणार तुला, उद्या येतोय म्हणून.
हा
हा शंभर टक्के.
नक्की नक्की नक्की. आता नोटीस पण नाही द्यायची, डायरेक्ट सांगा उद्या मी येतोय एवढं सांगायचं फक्त.
<laughs> नक्की नक्की येणार.
हो,
नक्की येणार.
नाही चालेल, तुम्ही परत या,
चालेल.
हो.
हो,
लवकर या आणि हॅपी जर्नी तुम्हा दोघांना.
thank you.
Thank you, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.
चालेल.
Thank you.
हा तर ते आता पाच दहा मिनटं पंधरा मिनटं झाले असेल ते काका काकू जाऊन, आणि आम्ही आता असंच गप्पा मारत बसलो होतो आणि आता म्हटलं की दीपालीचं म्हणणं आहे की आता व्हिडिओ फिनिश केला पाहिजे. तर खूप छान वाटलं, म्हणजे इंडियातून कोणी येतं आणि त्यांना त्यांचा प्रवास संपवायच्या आधी त्यांना असं वाटतं की नाही, जाता जाता एक भेट झाली तर शक्य झालं तर आपण भेटलं पाहिजे.
हम्म.
आमच्याकडनं वेळेस असं राहून गेलं होतं कारण की ते तीन आठवड्यासाठी आले होते आणि जसं की तुम्हाला माहिती व्हिडिओ येत नाहीत आता आमचे परत तेच की आम्ही अचानक आजारी पडलो सगळे, आजारी पडून परत बाहेर आलो तर आमचे काही आजूबाजूला काही फॅमिली फ्रेंड्स थोडे त्रासात होते, थोडेसे अडचणीत होते, तर त्यांना थोडीशी म्हणजे आमची थोडी मदत लागत होती.
हम्म.
या सगळ्या प्रकारात आम्हाला तीन तीन साडेतीन चार आठवडे गेले आणि नेमका त्यांचं जायचा वेळ जायची वेळ झाली आणि त्यामुळे वेळ नाही मिळाला आम्हाला त्यांच्याशी भेटायला बोलायला.
तर ते योगायोगाने त्यांनी काल दीपालीला फोन केला त्या काकूंनी आणि त्या म्हटलं की आम्ही थोड्या वेळासाठी येऊन जाऊ का, तुम्ही बिझी आहेत आम्हाला माहिती.
हम्म.
आणि आम्हालाच वाईट वाटलं, आम्हाला असं वाटलं की एवढ्या लांबून म्हणजे इंडियातून कोणीतरी आपल्याला बघतं, आप-, आपल्याशी बोलू वाटतंय त्यांना. आणि ते योगायोगाने आपल्या घराच्या पन्नास किलोमीटर अंतरावर आले होते आणि त्यांना भेटता नाही आलं तर ते बरोबर नसतं वाटलं.
हम्म.
म्हणून मग दीप-, दीपालीने त्यांना अगदी अर्जंट म्हणजे बोलवलं होतं, उद्या ते चाललेत.
<laughs> हा.
आणि आम्ही मग त्यांच्या गप्पा झाल्या एक तासभर. मग मी कामावून आलो आणि पाच दहा मिनटं पंधरा मिनटं बोललो असेल आणि मग तुम्ही तो व्हिडिओ बघितला, तो आत्ता मगाशी बघितला.
हम्म, बरोबर. हो, मला वाटतं महिन्याभरापूर्वीच भेटला होता ना त्या काकू आपल्याला, कार्यक्रमातच भेटला होता का, आणि तिथे त्यांनी ओळखलं.
हम्म, बरोबर आहे.
त्यांनी ऍक्च्युली मला आईंना सोडवायला आपण एअरपोर्टवर चाललो होतो त्यावेळी पण त्यांनी मला एअरपोर्टवरच पाहिलं होतं ऍक्च्युली, तिथंच त्यांनी ओळखलं.
हम्म.
त्या म्हटलं तुझ्याशी बोलणार होतो पण तू बिझी दिसली आम्हाला तिथे, म्हणजे तुझ्या मैत्रिणीशी बोलत होती तेव्हा तिथं त्या माझ्याशी बोलल्या नाही. आणि योगायोगाने परत त्या मला त्यानंतरच लगेच तीन दिवसांनी त्यांना मी दिसले परत एका कार्यक्रमात, तर तिथे येऊन त्या माझ्याशी बोलल्या आणि खूप छान वाटलं मला की असे आपल्याला एवढं रेकग्निशन मिळतं आणि एवढं सगळ्यांना छान वाटतं सगळ्यांना व्हिडिओज पाहून आपले आणि त्यातून माहिती मिळते.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर ते सगळे आवर्जून नेहमी सांगतात की त्यातून खूप माहिती मिळते आम्हाला तुमच्या व्हिडिओजमधनं.
हम्म.
तर आम्ही शक्य असेल ते जसा वेळ मिळेल तसे नक्कीच अजून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज घेऊन येऊ, जेणेकरून तुम्ही पण परत कधी येणार असाल इकडे पर्थला किंवा इतर देशात कुठेही जायचा विचार करत असाल तर तुम्हाला साधारण थोडीशी त्यातनं आयडिया येईल.
बरोबर आहे.
तर असेच नवनवीन लोक ह्या माध्यमातून आपल्याला भेट भेटली.
हम्म.
आणि काकू आज आले, मला एवढं छान वाटलं ते दोघं आले. स्पेशली काका आपले व्हिडिओ रेग्युलर पाहतात, त्यांनी आवर्जून मेन्शन केलं आणि एवढ्या जुन्या जुन्या व्हिडिओचं त्यांनी सांगितलं मला की अरे हा मी हे बघितले, तुझी बाग बघितलेली आहे.
खरं. हा. त्यांनी हा. खरं.
आणि ते <laughs> त्यांना घर पाहायचं होतं आणि मेन त्यांना आपलं गार्डन पाहायचं होतं, त्यामुळे त्यांना इंडियात जायच्या आधी घरी यायचंच होतं.
हा.
आणि रविवारी मला वाटतं काकूंचा फोन आला होता की तुम्ही आहात का फ्री, आम्ही म्हणजे चाललोय गुरुवारी वगैरे, तर तो एक म्हणजे भेटायचं होतं.
बरोबर.
तर म्हटलं याच तुम्ही वीकडेजमध्ये, मी आता एवढं धावत पळत प्लॅन केलाच आजचा.
हम्म.
खा खास मला असा फार जास्त पाहुणचार नाही करता आला, वीकेंड मिळाला असता ना मला एक सॅटर्डे किंवा संडे, तर मी नक्कीच त्यांचा मनापासून पाहुणचार केला असता.
हम्म. हम्म.
पण तरी पण मला जेवढं शक्य होईल तेवढं मी त्यांच्यासाठी बनवले आज वडापाव बनवले क्विकमध्ये. म्हटलं काय दुसरं करणार, तर सकाळी जॉबला जातानाच मी भाजी वगैरे बनवून गेले होते. आणि कारण मी कामावरून आलं, मला वाटतं एक पंधरा मिनिटात तर लगेच ते आले. पण आल्यावर छान आमच्या एक दीड तास गप्पा झाल्या, छान वाटलं आम्हाला बोलून.
हम्म.
आणि आम्हाला अजून आवर्जून सांगायचंय, शौर्यासाठी त्यांनी स्पेशल खायला आणले. काय आणले शौर्य?
माझ्यासाठी आईस्क्रीम आणि चिप्स आणले.
हा ना.
<laughs> एवढे व्हिडिओ बारकाईने पाहतात ना आपले, म्हणजे त्या काकांनी पण पाहिलं होतं की शौर्याचं आवडीचं आहे.
हा.
म्हणलं काका त्याला त्याला तर ते काही एनी टाइमच आवडत असतं, सगळ्याच लहान मुलांना आईस्क्रीम आवडतं.
बरोबर आहे.
तर काकांनी हा
नाही, असंच आधी पण एक्सपिरियन्स आला होता. एक गोव्याचे काका आहेत, वेर्णेकर काका, त्यांचं पण तसंच होतं. त्यांनी आम्ही त्यांना भेटायला गेलो तर शौर्यासाठी त्यांनी खास आईस्क्रीम आणून ठेवलं होतं.
हो.
तर ठीक आहे.
आणि सायली त्यांची मुलगी जेव्हा आम्हाला इथं भेटायला आली होती तर ती पण आईस्क्रीम घेऊन आली होती.
हां.
तर शौर्याची आवड ऑलरेडी सगळ्यांना माहीत झाली आहे की शौर्याला आईस्क्रीम आवडतं. अजून एक आपण जुन्नरला गेलो होतो ना, तेव्हा पण ते ह्यांनी त्या काका काकूंनी हा तेजस आणि त्याच्या फॅमिलीनी पण छान पाहुणचार केलता.
हां. तेजस आणि त्याच्या मम्मी पप्पांनी. खरं आहे.
तर इतके छान फॅमिलीज आम्हाला ह्या युट्यूबच्या माध्यमातून भेटलेले आहेत आणि खरंच खूप छान वाटतं.
हम्म.
आणि जेव्हा आम्ही त्यांच्याशी गप्पा मारतो ना तर असं वाटतच नाही की ते youtube family आमची, की असं वाटतं ते आमचं काहीतरी नातच आहे त्यांच्याशी, असं त्यांनाही तसंच वाटतं.
बरोबर. हम्म. त्यांनाही तसंच वाटतं, हे खूप मोठी चांगली गोष्ट आहे.
हम्म.
पण ह्या काळात आणि आम्ही मागं पण म्हटलं असं की आमचं असं होतंय की आता खरंच वेळ कमी पडतोय बऱ्याच वेळा ना, जेव्हा आणि खूप लोकांचे ईमेल येतात, ते मेसेज येतात जेव्हा, तेव्हा कधी कधी किंवा कमेंट्स येतात, तेव्हा ते रिप्लाय करायला थोडासा वेळ जातो, टाइम जातो आणि काही काही लोकांना खरंच मदत पाहिजे असते, तर त्यांना पण कधी कधी मदत म्हणजे तेवढा टाइम मिळत नाही ना कधी कधी, तर थोडासा गैरसमज होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण तसं करून घेऊ नका गैरसमज, कारण थोडा वेळ जाईल आणि मग आम्ही वेळ देऊ असा प्रश्न होईल. आम्ही आम्ही समजू शकतो खूप लोकांना बोलू वाटणं आणि भेटू वाटणं ही आम म्हणजे आमच्यासाठी मोठं भाग्य, आम्हाला काय म्हणतात, आम्ही लकी आहे की कोणीतरी आम्हाला भेटायसाठी वेळ म्हणजे वेट करायला तयार असतं.
हम्म. हम्म. हो ना. हो ना, त्यांना उद्या जायचं, उद्या सकाळी त्यांची नऊची फ्लाईट आहे सकाळची, आणि आज एक डे बिफोर म्हणजे एवढ्या लेट ते आम्हाला भेटायला आलेच, म्हणजे जायच्या आदल्या दिवशी.
खरं आहे. हम्म. हम्म.
तर खरंच खूप छान वाटतंय आम्हाला की असं त्यांचं मोठेपण आहे ते.
हा, त्यांचं मोठेपण आहे ते, आमचं काय त्याच्यात नाही.
हा खरंय. आणि बरं झालं मी भेटले त्यांना असं मला वाटतंय. आणि मी त्यांना सांगितले पुढच्या वेळी याल परत तर नक्की तुम्ही यायचे मुक्कामी आमच्याकडे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
हो ना, तर खूप छान वाटलं. काका काकू तुम्हीच पण हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्ही आलात आणि खूप भारी वाटलं आम्हाला. परत या तुम्ही आमच्या घरी.
हम्म. बरोबर आहे. पुढच्या वेळी फिरायसाठी जाऊयात आपण कुठेतरी एकत्र.
हो नक्कीच. तर माझं होतं कंटिन्यू व्हिडिओ करायचा, पण अचानक जसं ह्यांनी तुम्हाला सांगितलं तसं तीन आठवडे आम्ही आजारी होतो पूर्णच फॅमिली, आणि त्यानंतर काही अनपेक्षित गोष्टी घडल्या, त्याच्यामुळं झालंच नाही आपलं व्हिडिओ करणं.
हम्म. बरोबर आहे.
तर आज काका काकू आले, मग म्हटलं चला, त्यांना आधी विचारलं की तुम्ही कम्फर्टेबल असाल तर आपण एक पाच मिनिटाची क्लिप घेऊ.
हम्म.
तर काका खुशच होते, म्हणजे काकांना काहीच प्रॉब्लेम नव्हता, त्यांनी लगेच हो म्हणाले.
हम्म.
आणि बरं झालं मला असं वाटतं आपण व्हिडिओ केला, कारण त्यांची आठवण आपल्या राहील, आपल्या स्टोअर आपल्या याच्यात आपल्याकडे राहील आपल्या चॅनलवरती.
हां. बरोबर आहे. हम्म.
तर आणि इंडियात गेल्यावर आम्ही पण त्यांना नक्की आवर्जून त्यांची भेट घेणार आहोत.
बरोबर आहे. हम्म. ते प्रॉमिस घेऊनच गेलेले आहेत आमच्याकडनं भेटायला यायचं म्हणून.
तर <clears throat> हो नक्की जाऊ आम्ही चिंचवडला भेटायला त्यांना.
हां.
फार लांब नाहीये, तळेगावपासून जवळच जवळच आहे आपलं,
बरोबर. बरोबर.
अर्धा तास.
हम्म.
अर्धा तासावरच आहे.
हां.
शौर्याला माहिती आहे ना <laughs> किती अंतरावर जवळ आहे ना.
हम्म. बरोबर.
<clears throat> तर चला आपण इथं थांबूयात.
हम्म.
आणि आता मला माहित नाही मी पुढचा व्हिडिओ परत कुठल्या कारणाने येईल आपला, ट्राय करू आम्ही लवकरच परत यायचा तुमच्या भेटीला.
बरोबर आहे. हम्म.
तोपर्यंत तुम्ही आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.
Subscribe.